घरातील दुःख कष्ट दूर होण्यासाठी फक्त मार्गशीर्ष महिन्यातील हे तीनच गुरुवारी अत्यंत प्रभावी असा एक उपाय तुम्ही नक्की करू शकता. त्यामध्ये काय करायचे आहे तर 21 किंवा 51 किंवा 108 हळकुंड घ्यायची आहेत. हळकुंड ही अखंड असावीत आणि त्याला कीड वगैरे लागलेली नसावी. अशा प्रकारे ही हळकुंड घेतली, त्यावर हळद आणि पाण्याच्या मिश्रणाने नम बृहस्पते नमः असं लिहून या हळकुंडाची संपूर्ण माळ तयार करावी. याचबरोबर एका कागदावर आपली इच्छा लिहावी आणि हा इच्छा लिहिलेला कागद सुद्धा या माळेमध्ये गुंडाळावा आणि ही माळ भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावी. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर ही माळ श्री बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला अर्पण केली जाऊ शकते. या उपायाने आपल्याला भाग्याची साथ मिळेल. तर मंडळी, हा उपाय नक्की करून पहा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.